चालू करायचं हं? नमस्कार, मी लक्ष्मीकांत बालाजी तवले, जिल्हा उपाध्यक्ष, लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब. हे आमचे जिल्हा अध्यक्ष लातूर ग्रामीण संजयजी शेटे साहेब. आज आम्ही इथं लातूर मुरुड टेंभुर्णी महामार्गावरील मुरुड अकोला ते येडशी या चोपन्न किलोमीटरचे डांबरीकरण करावे या विषयासंदर्भात आजची प्रेस आहे. तर आ- पहिला प्रश्न येतो की बुवा आम्ही इथं डायरेक्ट कसं काय आलो? उद्या आम्ही उपोषणाला बसणार आहोत उद्या बावीस तारखेपासून. तर तुम्ही म्हणताल की डायरेक्ट कसं आलो? तर आपल्यापाशी आम्ही प्रेस नोट दिलेली आहे. तर ही मागच्या पंचवीस वर्षापासूनची मागणी आहे ना. आमचा लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा मागच्या वीस महिन्यापासूनचा लढा आहे. विशेष म्हणजे मागच्या अठरा जून दोन हजार तेवीसला गडकरी साहेबाला भेटलो होतो. पवारसाहेब गडकरी साहेबाला बोललेले आहेत, तरी बी हा प्रश्न सुटत नाही. त्याच्यानंतर बारा अ, डिसेंबर दोन हजार तेवीसला दोन दिवसाचं अ, म्हणजे आमरण उपोषणाला बसलो होतो मी. तर त्यावेळेससुद्धा आम्हाला लेखी आश्वासन दिलं गेलं की बाबा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत डी पी आर दाखल करू न डी पी आरला मंजुरी देऊ. त्याच्यानंतर सहा बैठका झाल्या दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये, काही ऑनलाईन झाल्या, काही दिल्लीत झाल्या, तरी पण झालेलं नाही. त्याच्यानंतर आचारसंहिता लागली. गडकरी साहेबांनी संदर्भ विषयानुसार लातूरमध्ये चोवीस डिसेंबर दोन हजार एकवीसला एक आश्वासन दिलं. त्याच्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एक, कालच्या इलेक्शनमध्ये तीन मे दोन हजार चोवीसला असे तीन आश्वासन दिलेले आहेत. पण तरी बी ह्या सदरी रोड हे झालेला नाही. याच्यामुळं आम्ही आता मागच्या या पंधरा ऑगस्टला सुद्धा झेंडावंदन करणार म्हणून, अ, ठिय्या आंदोलन करणार म्हणून सुद्धा हे दिलं होतं निवेदन, तरी पण हा रोड होत नाही. कालच्या सतरा आम्हाला ॲक्च्युली आम्ही सतरा सप्टेंबर तारीख मागितली होती, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, पण सतरा सप्टेंबर आम्हाला तारीख दिली गेलेली नाही. की बाबा सांगितलं की बाबा गणेश विसर्जन आहे, अ, र- पंतप्रधान मोदी साहेबाचा दौरा आहे, त्याच्यामुळं आम्हाला उद्याची बावीस तारीख दिलेली आहे. तर उद्याच्या बावीस तारखेपासून मी आणि आमचे जिल्हा अध्यक्ष ह्या लातूर मुरुड टेंभुर्णी महामार्गावरील मुरुड अकोला ते येडशी की जो जो की तीस मीटरचा ॲक्विजिशन आहे की जो फोर लेंथला लागतो, हा <clears throat> Latur ते येडशी हा टोटल अडुसष्ट किलोमीटर आहे. त्याच्यातलं चौदा किलोमीटर फोर लाईन झालेलं आहे. हे फक्त पुढचं चोपन्न किलोमीटर राहिलेलं आहे. तर ह्या चोपन्न किलोमीटरसाठी हे आहे. तर काल सतरा सप्टेंबरला सुद्धा मी त्या त्याची पॉम्पलेट आहे की बुवा अन्नत्याग आंदोलनात दोन दिवस बसलो होतो, पण तिथंसुद्धा आमचा प्रश्न मिटला नाही. तिथंसुद्धा आम्हाला काही लेखी आश्वासन भेटलं नाही. म्हणून आज आम्ही उद्यापासून इथं नागपूर इथे संविधान चौकात मी आणि आमचे जिल्हा अध्यक्ष श्री संजय शेटे दोघंजण बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत.
मधील सर्व पत्रकार बंधूंचे मी सुरुवातीला लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्यानंतर नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपले सर्वांचे या ठिकाणी welcome करतो आणि आभारही व्यक्त करतो की आम्ही एवढ्या शॉर्ट नोटिसीवर म्हणजे आपल्या आपण एक सामाजिक ज्या सामाजिक विषय घेऊन आम्ही आज नागपूरमध्ये एवढ्या लांबून आलेलो आहोत, ते आमचं म्हणणं ऐकण्यासाठी आपण सर्व सुजाण पत्रकार मंडळी या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपले सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले या ठिकाणी नागपूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय दुनेश्वरजी पेठेसाहेब, आमच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सेवा दलाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जानबाजी मस्के साहेब, आमचे मित्र अविनाशजी या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्व महिला पदाधिकारी आणि माझ्यासोबत या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणारे माझे लातूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय लक्ष्मीकांतजी तवले आणि आपण सर्व पत्रकार बंधू, मला एक विषय आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे की आपण आपणाला वाटत असेल की एवढ्या लांबून लातूरहून हे नागपूरला कशासाठी उपोषणाला येऊन बसतायत, हे सर्वात अगोदर तर तुमच्यासमोर असं वाटत असेल की हे काय कारण आहे की इथं ला नागपूरला येऊन बसायचं. तर मी थोडंसं आपल्याला असं सांगू इच्छितो की आता बऱ्याचशा गोष्टी आमच्या लक्ष्मीकांतनी तुम्हाला सांगितलेल्याच आहात. आमचं जे लातूर आहे आपल्यापैकी बरेच जण त्या ठिकाणी आलेले असतात. दुसरी गोष्ट सांगतो की आता जे आपले जिल्हाधिकारी आहेत विपिन इटनकर साहेब, हे आमच्याकडे जिल्हा परिषदला सी ओ होते. म्हणजे मी जर एखादी गोष्ट कमी जास्त सांगितली तर आपण आपल्या कलेक्टर साहेबांना सुद्धा विचारू शकता. त्यांनी त्या रस्त्याने ज्या रस्त्याचा विषय घेऊन मी इथं आलो आहे त्यांनाही त्या रस्त्याने त्यांनी प्रवास केलेला आहे, त्यांना ते सगळं माहीत असेल. तर ज्या रस्त्यासाठी आम्ही पंचवीस वर्ष झालं भांडणं करतो आहे, आमची मागणी आहे की त्याला फोर लेन करा पंचवीस वर्षापासून, त्याकडे कुणी दुर्लक्ष या ठिकाणी झालेलं आहे. मागच्या दोन वर्षापासून त्या रस्त्यासाठी आंदोलनं चालू झाली. आम्ही पक्ष म्हणून करत होतो, जनतेने तिथं आंदोलन उभं केलं आणि जनतेने कृती समिती स्थापन करून आंदोलन त्या ठिकाणी करत होते, तरीसुद्धा आम्हाला तिथं म्हणावं तसा प्रतिसाद मिळाला नाही. आणि ते आंदोलन ज्यावेळेस वाढलं आणि आमच्या पक्षाच्या वतीनं आंदोलन चालू केलं, मी स्वतः शरद पवार साहेबांकडे बारामतीला दोनदा ते शिष्टमंडळ घेऊन मी बारामतीला गेलो या ह्या कामासाठी.
आमच्यासमोर दोन वेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब गडकरी साहेबांना बोलले की ते खरंच करणं गरजेचं आहे, ते करा. हा एकट्या लातूर जिल्ह्याचा विषय नाही आहे. लातूर तालुका चाळीस किलोमीटर येतो, तिथून पुढं उस्मानाबाद जिल्हा आहे, त्याच्या पुढं सोलापूर जिल्हा आहे. म्हणजे आमच्या लातूरहून नांदेडहून जी जातात इकडून सगळी लोकं, तर ह्या मार्गे जाणाऱ्याला सगळ्या त्याच मार्गे जावं लागतं पुण्याला मुंबईला जाताना. बार्शी माहीत असेल आपल्याला, येडशी, बार्शी, कुर्डवाडी आणि टेंभुर्णी. आता काय करावं लागतं, आमच्या ह्या लातूरच्या लोकांना सोलापूर मार्गे पुण्याला मुंबईला जावं लागतं. साठ किलोमीटर लांबून जावं लागतं आणि चार टोल द्यावे लागतात. साठ किलोमीटर लांबून चार टोल म्हणजे कमीत कमी चारशे रुपये ती झाली आणि पुन्हा ही साठ किलोमीटरचं लांबणं, आणि ह्याच मार्गे जायचं आणि असं यायचं. हा झाला एक विषय. दुसरा विषय असा आहे, तो रस्ता साहेब एवढा खराब झाला आहे की आत्तापर्यंत हजारावर ॲक्सिडेंट झालेत, हजारावर म्हणतो मी, एकशे बावीस त्या ठिकाणी मृत्युमुखी आमच्या त्या ठिकाणी त्या तालुक्यातले किंवा त्या आसपास ॲक्सिडेंटमध्ये लोक मृत्युमुखी पडलेत. आता मला पत्रकार बंधूंना तुम्ही सांगा, एकशे बावीस मृत्यू म्हणजे एकशे बावीस कुटुंब उद्ध्वस्त झालेत. ही खरं खरी परिस्थिती आहे का नाही मला सांगा. एखादा जर कर्ता पुरुष घरातला गेला तर काय परिस्थिती असेल? आणि आम्ही त्या तालुक्यातला आहे. मी जरी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष असलो तरी मी त्या लातूर तालुक्यातला येतो. आणि त्या ठिकाणची अशी परिस्थिती झाली की त्या लोकांना कोण वालीच नाही आहे. आणि त्याच्यामुळं आणि हा झाला एक विषय. मग ह्याचं आंदोलन वाढल्यानंतर ह्या परिस्थितीत हे कृती समिती गडकरी साहेबांना बऱ्याच वेळेस भेटले जाऊन, भेटल्यानंतर गडकरी साहेब करतो म्हणले. त्याच्यानंतर गडकरी साहेब जवळपास तीन वेळेस सभेला आले लातूरमध्ये. एक अहमदपूर म्हणून आमचा तालुका आहे, तिथल्या जाहीर सभेत माननीय नितिन गडकरी साहेबांनी सांगितलं की तो रस्ता मी करून देतो. लातूरच्या सभेत त्यांनी सांगितलं की खरंच हा रस्ता करणं गरजेचं आहे, सगळे रस्ते चालेत, हा रस्ता करणं गरजेचं आहे, मी लवकरात लवकर करून देतो. तिथून एक निलंगा म्हणून तालुका आहे आमचा, त्या ठिकाणी स्वतः नितिन गडकरी साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की नाही तो रस्ता करणं गरजे. तीन वेळेस गडकरी साहेबांनी लातूरमध्ये येऊन आश्वासन दिलं, परंतु तो रस्ता अद्यापही झालेला नाही आहे. मग हे सगळं होत असताना आम्ही थोडासा अभ्यास केला की आता काय करावं लागेल. मी एक मी पत्रकार बंधूंनो, आपण ना नागपूर नागपूरचे सगळे आपण भूषण आहात आणि मी मागच्या पस्तीस वर्षापासनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत काम करतोय. माझ्यावरही संस्कार झालेला मी कार्यकर्ता आहे. मग एक गोष्ट आधी क्लिअर करतो की आम्ही लातूरहून इथे येऊन बसलो आहे नागपूरला, म्हणजे आम्हाला कुठं तुमच्या नागपूरच्या या चारित्र्याला कुठं गालबोट लावायची आमची इच्छा नाही आहे, आमच्याकडून काही चुकीचं करायची आमची इच्छा नाही आहे.
किंवा इथे येऊन तुमचं वातावरण खराब करायची इच्छा नाही किंवा आम्हाला गडकरी साहेबसुद्धा आमच्यासाठी आदरणीय आहेत. मी पहिली गोष्ट आपण तुम्हाला क्लिअर करतो, ते आमच्यासाठी आदरणीय आहेत. आम्हाला इथे येऊन त्यांच्यावरही कुठलं ॲलिगेशन करायचं नाही आहे. मी सरळ सरळ एक गोष्ट सांगतो, ही म्हणलं ना, हे बसायच्या अगोदर मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची परवानगी घेऊनच इथं बसलो आहे, म्हणून तर ही पक्षाची मंडळी माझ्यासोबत आहे. मी एकटा आला असतो आम्ही तर ही आले नसते माझ्यासोबत. मी सगळी रितसर परवानगी घेऊन आलो आहे. मी फक्त एवढं सांगू इच्छितो की इथे येऊन आम्हाला गडकरी साहेबाबद्दल एक शब्दही वाईट बोलायचं नाही. आपल्या कुटुंबामध्ये आता गडकरी साहेब ह्या देशातल्या सरकारमधले मंत्री आहेत आणि घडाडीचे मंत्री आहेत, महाराष्ट्रात नाही देशभरात त्यांचं काम आहे. सियाचीन सारख्या भागामध्ये सुद्धा डोंगर पोखरून त्यांनी हे हायवे केलेले आहेत. महाराष्ट्र देशभर त्यांचं नाव होतं, परदेशात नाव होतं आहे आणि ते आपल्या महाराष्ट्रातले आहेत, म्हणून आम्हाला सुद्धा त्याचा अभिमान आहे. पण आपण आपल्या घरातल्या कुटुंबकर्त्याकडं आपण एखादी जर मागणी करत असो माझ्या एखाद्या कुटुंबातल्या सदस्यांना, तर तो काय विद्रोह झाला? तो विद्रोह नाही आहे, तो हक्क आहे आपला. आणि गडकरी साहेब आपल्या महाराष्ट्रातले आहेत, गडकरी साहेब नागपूरचे आहेत आणि हे काम गडकरी साहेबाकडेच आहे आणि त्यांच्याकडे हट्ट धरून, त्यांच्या हाताला धरून काम करून घेण्यासाठी म्हणून आम्ही नागपूरला येऊन बसलो त्यांच्या दारात. आम्हाला ह्याच्याशिवाय दुसरा उद्देश नाही आहे, आम्हाला फक्त आमचं काम करून घ्यायचं आहे एवढाच फक्त प्रामाणिक उद्देश आहे. त्याच्यामुळे आमच्या तोंडातून त्यांच्याबद्दल काही एखादा वाईट शब्द निघेल असं काही होणार नाही आहे. म्हणून मी आपल्याला दुसरी गोष्ट अशी सांगतो की हा निर्णय का घ्यावा लागला, हे आता सगळे मार्ग बंद झालेत आमचे, कुठलाच मार्ग नाही. आता गडकरी साहेब सांगून जर हे काम होत नसेल तर मग आम्ही करायचं काय? आणि मग हे झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की लातूर तालुक्यामध्ये आमची मोठी मिटिंग झाली. त्या मिटिंगला आम्हाला सगळ्याला बोलवलं. बऱ्याच जणांनी तिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार तिथं आले नाहीत, बरोबर आहे. आणि त्यांनी न आल्यामुळं तुम्हाला सांगतो आता त्यांचे तीन आमदार आहेत भाजपचे आणि अजितदादासोबत गेलेले तीन, आता असे सहा आमदार असून सुद्धा कोणी तिकडे फिरकलं नाही. त्या तालुक्यातल्या जनतेचा प्रश्न घेऊन शेवटी मी त्या तालुक्यातला जिल्हाध्यक्ष आहे, ही उपाध्यक्ष आहेत, म्हणून आम्हाला त्याच्यात लोकांच्या आग्रहाखातर ह्याच्यात पुन्हा उतरावं लागलं. आणि जनतेतून निर्णय झाला की आता आमचं पुढाकार तुम्ही घ्या, ह्या मार्ग निघाल्याशिवाय आता पर्याय नाही आहे. आणि मग सगळ्याशी बसून आम्ही ठरवलं आणि सगळ्या चर्चा करून असं ठरलं की आम्ही या ठिकाणी नागपूरला जाऊन गडकरी साहेबांच्या ऑफिसच्या समोर या ठिकाणी आमरण उपोषणाला बसायचं. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, आम्ही लातूरला पत्रकार परिषद घेतली आणि खूप त्याची प्रसिद्धी झाली. नॅशनल पेपरने ती बातमी छापल्या सगळ्या मागच्या वेळेच्या, आणि ते म्हणजे दे देशभर विषय झाला. आणि मग त्याची जेव्हा प्रसिद्धी झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही इथं परवानगी मागितली सगळीकडे, आपल्या इथल्या कमिशनर ऑफिस ही सगळ्या सगळीकडे.
आम्ही पहिल्यांदा परवानगी मागितली गडकरी साहेबांच्या ऑफिससमोर, आम्हाला तिथंच बसायचे म्हणून. तर आम्हाला तिथून कारण सांगितलं की तिथं निमुळता रस्ता आहे, तिथं शाळा आहे समोर, आम्ही काही गेलो नाही तिथं पण, आणि तिथं महापालिकेची जागा नाही आहे, गडकरी साहेबांची सिक्युरिटी आहे. मी उत्तरादाखल त्यांना सांगितलं की आम्हाला गडकरी साहेबांना इथं भेटण्यात सुद्धा इंटरेस्ट नाही आहे, म्हणजे आम्हाला त्यांना भेटून सुद्धा त्यांचा वेळ घ्यायची गरज नाही. आमचं जर त्यांनी काम करून दिलं ना, आम्ही इकडे इकडेच निघून जाऊ, त्यामुळे आमच्यामुळे त्यांची सिक्युरिटीला कुठं अडचण होईल असंही काही विषय नाही. पण ठीक आहे, त्यांनी तिथं परवानगी दिली नाही. मग आम्ही दुसरी परवानगी म्हणजे त्या पत्रात त्यांनी असं लिहिलं की तुम्हाला संविधान चौकात पाहिजे असेल तर आम्ही देऊ शकतो. मग आम्ही दुसऱ्यांदा पत्र दिलं की ठीक आहे, आम्हाला तिथं द्या. पुन्हा आम्हाला दुसरं पत्र त्यांचं आलं की उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांचा दौरा असल्यामुळे तुम्हाला सतरा तारखेला आम्ही परवानगी देऊ शकत नाही, कारण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हे आमच्या मराठवाड्यासाठी महत्त्वाचा दिवस होता म्हणून आम्ही त्या दिवशी मागितला होता, तर ती परवानगी आम्हाला दिली नाही. मग आम्ही पुन्हा तिथं जाऊन म्हणणं मांडलं की ठीक आहे बाबा, आम्ही तारीख चेंज करतो, ज्या दिवशी पंतप्रधान पदाचा पंतप्रधानांचा दौरा संपतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला वेळ द्या. म्हणून मग आता बावीस तारीख आम्हाला उद्याची दिली आहे. काल लातूरची पत्रकार परिषद घेऊन आम्ही या ठिकाणी नागपूरला आलेलो आहोत. आज जर तुम्ही लातूर आणि आमच्या मराठवाड्यातले पेपर बघत असाल तर हाच विषय सगळीकडे तुम्हाला हेडिंगला दिसेल. सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, एवढा विषय तिकडल्या सगळ्यांनी उचललेला आहे. आणि लातूरच्या काल भव्य अशा पत्रकार जवळपास खूप मोठी पत्रकार परिषद काल झाली. आणि आपल्या इथल्या पत्रकार बंधूंना मी सांगावंसं वाटतं की त्या लातूरच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही शब्द देऊन या ठिकाणी आलेलो आहोत की आता जिवंत माघारी जाऊ, गडकरी साहेबाकडून पत्र घेऊन जाऊ, त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आहे. आम्हाला परवानगी त्यांनी धरणे आंदोलन म्हणून दिली, ठीक आहे, त्यांनी परवानगी काय द्यावी हा त्यांचा विषय आहे, परंतु खायचं का नाही खायचं हा आमचा विषय आहे ना, ते त्याला तर बंधन करू शकत नाहीत आम्हाला. मी तुमच्या साक्षीनं सगळ्याला सांगतो, हे आमच्यासाठी हे अमरण उपोषण आहे. शासनाने काय परवानगी द्यायची हा त्यांचा विषय आहे, परंतु आम्ही उद्यापासून अन्नत्याग करणार आहोत. आणि जोपर्यंत जो आमचा विषय आहे, आमचा विषय छोटा विषय आहे, आमचा काय फार हजारो किलोमीटरचा विषय नाही आहे. ही जी एकशे चोपन्न किलोमीटर जी आहे इथून तिथून टेंभुर्णी, त्याच्यातला फक्त आमचा चोपन्न किलोमीटरचा विषय आहे, मुरुड अकोला ते येडशी. आणि तुमच्या माहिती असतो तीस मीटरची जागा शासनाच्या ताब्यात आहे. आपले फोर लेनला लागतो वीस मीटरचा रस्ता, वीस मीटर जागा लागते फक्त, तीस मीटर आपल्या ताब्यात आहे. ही जी बावन्न किलोमीटरचा ही जी मुरुड अकोला ते येडशी आहे, ह्याला फक्त गडकरी साहेबांनी चौपदरीकरणाला मान्यता द्यायची आहे. ह्याचा डी पी आर हा तयार होऊन आता दिल्लीमध्ये आहे. आता फक्त त्याला गडकरी साहेबांनी बोलून घेऊन मान्यता द्यायची आहे. आणि त्याचा त्याला काय म्हणतात, एक शब्द आहे तत्वतः मान्यता, नऊशे सत्तावीस कोटी रुपयाचा तो प्रोजेक्ट आहे सगळा मिळून. तर तो तो आता डी पी आर गडकरी साहेबांच्या समोर आहे. ह्या डी पी आरला त्यांनी मान्यता, तत्वतः मान्यता द्यायची. ती मान्यता मिळाल्याशिवाय आता आमचं हे आमरण उपोषण संपणार नाही, हे सांगण्यासाठी आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे. माझी पत्रकार बंधूंना एवढीच विनंती आहे, आम्ही राजकीय कार्यक्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही एखाद्या दुसऱ्या राजकीय कार्यक्रम घेतलेल्याच्या तुम्ही बातम्या छापल्या नाही छापल्या वेगळी गोष्ट आहे, त्याचा काय फार फरक पडत नसतो. पण तुम्ही काल लातूरच्या पत्रकारांना विनंती केली की हा विषय, आणि तुम्हाला सांगावं असं दुःख होतं की ते जे ॲक्सिडेंट झाले आमच्या त्या रोडवर, ते सात पत्रकार आहेत, सात पत्रकार आहेत. म्हणजे ह्याच्यात सगळे सर्वसामान्यच आहेत ना आपण, त्याच्यामुळे हा विषय काय फक्त माझा एकट्याचा कोणाचा नाही आहे. आणि तो लातूरकराचा विषय जसा आहे तसा नागपूरकराचाही, लातूर आणि नागपूर काय लहान नाही, आपण सगळे एका राज्यातले आहोत, एका ह्याच्यातले आहोत. आमच्या जी भागातल्या लोकांची अडचण व्हायला लागलेली आहे ती दुःख घेऊन आम्ही नागपूरमध्ये आलोत, आम्ही पाहुणे आहेत तुमचे. एवढं माझी तुमच्या पत्रकार बंधूकडून विनंती आहे की आमचा जो विषय आहे आमचा जो विषय आहे त्याला तुम्ही वाचा फोडली पाहिजे, आम्हाला तुम्ही पाठिंबा दिला पाहिजे. आणि जोपर्यंत हा विषय असा मोठा होणार नाही की बाबा आम्ही आता एवढ्या तुमच्या मोठ्या नागपूरमध्ये आम्ही दोन एवढे लहान माणसं बसलेलं कोणाला दिसणार आहे मला सांगा, हे तुम्ही दाखवू शकता. म्हणून आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आम्ही काय कुठलं वैयक्तिक काम घेऊन या ठिकाणी आलेलो नाही. खूप दोनशे बावीस जणांचे बळी त्या ठिकाणी गेले, तो विषय घेऊन आम्ही तुमच्यापाशी आलो. इथून पुढे त्या रोडवरती ॲक्सिडेंट होणे अशी आमची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी इथं नागपूरकरांना आलो की आमचा विषय आपण थोडासा प्राधान्यानं घ्यावा. मला मी थोडासा स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. मी थोडीशी माहिती घेतली तर मला असं सांगितलं की बाबा म्हणजे गडकरी साहेब खूप मोठे व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या विरोधात इथं कोण बोलत नाही, त्यांच्या विरोधात कोण लिहित नाही आहे. मी आपल्याला विनंती अशी करतो, मी तुम्हाला कधीही म्हणाल नाही की गडकरी साहेबांच्या विरोधात काय लिहा म्हणून. मी फक्त पॉझिटिव्हली असं सांगायला लागलो की तुम्ही आमचं दुःख मांडा, फक्त आमची जी अडचण आहे, आम्ही जी तुमच्या हातात दिलेलं आहे, ही आमची खूप निकडीची गरज आहे. मी एका पक्षाचा जिल्हाध्यक्ष तर अमरण उपोषणाला बसतो म्हणजे काय त्याच्या काहीतरी आमच्या त्याच्या पाठीमागं आमचं वेदना आहे, दुःख आहे म्हणून आम्ही इथं आलो आहे. आम्ही कधी गडकरी साहेबांनी म्हणजे त्यांच्याबद्दल कोणी काही लिहा, चुकीचं लिहा असं म्हणायला नाही. आमचं दुःख फक्त आपण उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये, टी व्ही, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये व्यक्त करावं. गडकरी साहेबांना हे ही फक्त आम्ही इथं बसलो आणि हे करणं गरजेचं आहे. ही ज्या दिवशी त्यांना वाटेल त्या दिवशी एका मिनिटात ते आमच्या फाईलवर सही होईल आणि ते सही करण्याचं काम हे तुमच्या माध्यमातून होऊ शकतं हे मला माहिती आहे. म्हणून माझी आपली सर्वांना विनंती आहे की आपण आम्ही जे उद्या या ठिकाणी आमरण उपोषणाला बसतोय ते जास्तीत जास्त त्याला आपण प्रसिद्धी द्यावी आणि लवकरात लवकर आपला पाहुणचार घेऊन आम्हाला माघारी जायची परवानगी, जिवंत जायची परवानगी मिळावी अशी आमची या ठिकाणी विनंती आहे. दुसरी गोष्ट अशी सांगणार आहे की आज आमचे सगळे पक्षाचे पदाधिकारी आहेत, आम्ही आपण झाल्यानंतर आम्ही थोडंसं नियोजन करणार आहोत.
उद्या जी आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत, ही काय कुठलं माझं वैयक्तिक शेताचं शेतजमिनीचं इकडलं कुठलं पगार आडला आहे असा विषय नाही आहे. ह्याच्यात आम्ही आता मी बऱ्याच ठिकाणी असं उपोषण बघतो, त्या ठिकाणी खूप असं निगेटिव्ह वातावरण असतं, अशी झोपलेले पडलेले असं काहीतरी झालेलं. म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही एक वेगळं आंदोलन बघचाल, आम्ही हसत खेळत आनंदात ते आंदोलन करणार आहोत. कीर्तन भजन असं काय काय तुमच्या नागपुरात असेल तर आम्ही त्यांना बोलून घेऊन त्या ठिकाणी बसवायचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि उद्यासुद्धा सकाळी ज्यावेळेस बसणार आहोत त्यावेळेस एक इव्हेंट करायचा छोटासा आमचा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. उद्या सकाळी आम्ही सुरुवातीला उद्या सकाळ सकाळी अगोदर आम्ही दीक्षाभूमीला हां दीक्षाभूमीला जाणार आहोत. दीक्षाभूमीला जाऊन त्या ठिकाणी गौतम बुद्धांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी आम्ही वंदन करून या ठिकाणी सीताबर्डीला येऊन महात्मा गांधीजींचं दर्शन घेणार आहोत. ज्या ठिकाणी संविधान चौकात आम्ही बसणार आहोत त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन वंदन करून या ठिकाणी गडकरी साहेबांना आदरणीय आदरणीय सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबांना सद्बुद्धी द्या आणि हे आमचं काम लवकरात लवकर ह्या फाईलवर त्यांनी सही करावी, हा आमचा D P R D P आरला तत्वतः मंजुरी द्यावी आणि ते काम लवकरात लवकर जेवढं होईल तेवढ्या लवकरात लवकर आम्ही आमच्या गावी लातूरला परत जाऊ. याच्यासाठी तुमच्या शुभेच्छा असाव्यात एवढंच या प्रसंगी विनंती करतो. आपल्यापैकी जर कोण आमच्यासोबत त्या ठिकाणी उद्या येत असतील तर आम्हाला सांगावं, आम्ही जरा नवीन आहेत, आम्ही आमच्या अध्यक्षाकडनं आम्ही ती सगळी माहिती घेऊया. एवढंच या प्रसंगी बोलतो. आपण एवढ्या संख्येने या ठिकाणी आमच्या ह्या पत्रकार परिषदेला आलात त्याच्याबद्दल मी आपले ऋणी आहे. मी माझ्यानंतर आमचे या ठिकाणी नागपूर आमचे जिल्ह्याचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय दुनेश्वरजी पेठे साहेबाकडे माहिती देतो. मी त्यांनाही सांगतो की आपण या पत्रकार परिषदेला संबोधित करावं. सगळं झाल्यानंतर आपले जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाला आम्ही या ठिकाणी आमच्या ह्याच्यामध्ये आपण आम्ही उत्तर देऊया.
लातूरवरनं आलेले आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयजी शेटे साहेब यांनी नागपूर शहरामध्ये येण्याचं कारण आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे. इथे नागपूर शहरातले सगळे पत्रकार बंधूंना एकच विनंती आहे की तेवढ्या ते लातूरवरनं मोठ्या अपेक्षेने आपल्यापर्यंत आलेले आहेत, तर त्यांचा जो खूप मोठा प्रश्न आहे, बरेच दिवसाचा प्रश्न आहे, तर तो प्रश्न रेंगाळलेला आहे. तर कदाचित मला वाटते की तुम्ही त्याला वाचा फोडली तर साहेबांपर्यंत, गडकरी साहेबांपर्यंत पोहोचला. आता गडकरी साहेब आपण बघतो आहे की नागपूर शहरामध्ये जे काही कार्यक्रम ते डॅशवर गेले आणि तिथं कोणी कोणालाही पत्र कोणा कोणीही पत्र दिलं तरी ते ते तिथेच लगेचच्या लगेच मंजूर करतात. परंतु लातूरवरनं जर सहाशे आठशे किलोमीटर कोणी येत असेल आणि इथे उपोषण करत करत असेल तर याची गंभीरता घेऊन आपण सगळ्या पत्रकार बंधूंनी सुद्धा आपण या सगळ्या विषयाचं महत्त्व समजून आपण याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी. मी या प्रसंगी मी एवढी नागपूर शहराच्या पत्रकार बंधूंना मी विनंती करतो.
सर्वात पहिले संजयजी शेट्टे साहेबांना धन्यवाद देतो की ते एक सामान्य प्रश्न जरी असला तरी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न घेऊन लातूरला मोठ्या लातूरवरून नागपूरला मोठ्या आशेने आलेले आहेत. आणि आपली नागपूरकरांची म्हणजे आमची आणि आपल्यासमोर सर्व पत्रकारांची ही जबाबदारी आहे की त्यांना न्याय कसं मिळेल आणि इथून ते हसनमुखाने कसे जातील या दृष्टीने आपल्याला सर्वांनाच प्रयत्न करायचे आहेत. आम्हाला खात्री आहे की गडकरी साहेब लवकरात लवकर याच्यावरती काही ना काही मार्ग काढतील, परंतु त्यांच्या पाठीशी आपण सर्व उभे राहूया एवढीच आजच्या प्रसंगी आपल्याला मी महाराष्ट्र प्रदेश सेवा दलाचा अध्यक्ष या नात्याने विनंती करतो.
पॉझिटिव्ह बोलणार आहेस तुमच्यात, पण तुम्ही प्रश्नच असा उत्तर विचारला की आता त्याचं उत्तर मला द्यावं लागेल, बरोबर आहे का? आता मी मी असं ठरवलं होतं की इथं येऊन आपण फक्त आमचं काम करा, तो की पॉझिटिव्हली इथं आंदोलन करून आपलं काम करून घ्यायचा हा आमचा विषय होता.
सर, एकशे बावीस लोक मेले आहेत.
तुम्ही जो विषय प्रश्न विचारलेला आहे एकदम रास्त प्रश्न आपण विचारलेला आहे. आपण जर थोडी माहिती काढली तर हा जर आमचा रोड झाला तर आता ही ट्रॅफिक कुठून जाती? ही ट्रॅफिक आमची सगळी सोलापूर मार्गे जाते आणि साठ किलोमीटर लांबून जाते आणि चार टोल आहेत. तुम्ही म्हणता ती खरं आहे की हा जर रोड झाला तर ही ट्रॅफिक सगळी बंद होईल आणि ह्या टोलवाल्याचं नुकसान होईल. साहेब, आम्ही का होत नाही, गडकरी साहेब चारदा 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 लातूरमध्ये येऊन सांगून मी का होत नाही हे जे आम्ही थोडेसे अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर तुम्ही विचारलेला प्रश्न आम्हाला का म्हणजे तोच विषय निघाला लागला की त्या कॉन्ट्रॅक्टरचं नुकसान होणे, ते कॉन्ट्रॅक्टरचं टेंडर आहे दोन हजार एकोणतीसपर्यंत. मग आमचं दोन हजार एकोणतीसपर्यंत रोडच होणार नाही का? अशीच परिस्थिती सध्या तिथे दिसते. त्याच्यामुळं आमच्या बा तिथले भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा त्याच्यात इंटरेस्ट घ्यायचा बंद केलेला आहे. आता ती कोणाची टेंडर आहेत साहेब, मी काय त्याचं नाव घेऊ इच्छित नाही, त्याचं ते तुम्ही पत्र तुम्ही हुडकून काढू शकता, हां तुम्हाला सगळं माहिती आहे ते.
पत्रकारांना माहित आहे.
तर माझं म्हणणं असं आहे की त्यांच्या त्या कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरण्यासाठी आमच्यासारख्या त्या तालुक्यातल्या गरीब लोकांच्या प्राणाची खूप मोठी किंमत आहे, त्यांना चार पैसे फायदा व्हावा म्हणून आमच्या जनतेच्या आता वेठीस आम्हाला कोणी धरू नये म्हणून आम्ही हे असा प्रकार तिथं चालू आहे हे आमच्या निदर्शनास आला आणि ह्याला जर कोण रोखू शकत असेल, ही जर निर्णय कोण घेऊ शकत असेल तर ते तुमच्या नागपूर जिल्ह्याचे नेते आदरणीय नितिनजी गडकरी साहेब घेऊ शकतात. म्हणून आम्ही नितिनजी गडकरी साहेबाच्या दारात येऊन बसलो तिथं नागपूरमध्ये की गडकरी साहेब असं असं त्या ठिकाणी व्हायला लागलं आहे, तुम्ही स्वतः लक्ष घाला आणि आमच्या त्या रोडला मंजुरी द्या, ह्याच्यासाठी आम्ही इथं.
भजन कीर्तन वगैरे पण करणार आहे.
हो
तर तसं इंद्रवेणी आपला द्रोणाचार्याचा पुतळा बनवला होता, त्या तुम्ही गडकरी साहेबांचा काही फोटो ठेवणार आहे का तिथे?
हो हो, मी शरद पवार साहेबांचा फोटो ठेवला आहे तिथं.
आणि गडकरी साहेबांचा पण ठेवा.
नाही नाही, मी माझे दो- माझे गुरु शरद पवार साहेब आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचाच फोटो ठेवणार ना, बरोबर आहे.
काही हनुमान चालीसा वगैरे वाचणार का?
हां, असे विलासरावजी देशमुख साहेब पण मुख्यमंत्री होते. त्या रोडचे आमदार होते विलासरावजी देशमुख साहेब, ते राज्याचे मुख्यमंत्री होते, बरोबर आहे. तरी सुद्धा त्या काळामध्ये तो फोर लेन होऊ शकला नाही, बरोबर आहे का? म्हणून आता कसं आहे, आता हे बघा, आता लक्षात आलं आपल्या की गडकरी साहेब पूर्ण देशभरात रोड करायला लागले आणि लातूरच्या आसपासचे सगळे रोड झालेत, फक्त तेवढाच राहिला. म्हणून आमची मागणी आहे की तो रोड गडकरी साहेबांनी त्यांच्याकडेच खाता येते, म्हणून मी त्यांचंच नाव घ्यावं लागेल ना सारखं सारखं, त्यांच्याकडेच ते खात आहे, म्हणून त्यांनी आमचं काम करून द्यावं अशी मागणी आहे. आता मागच्या काळात का झाला नाही ह्याच्यावर आपण वेळ घालवण्यापेक्षा आता ज्यांच्यापाशी आहे त्यांच्याकडे हट्ट धरून आपण आमचं काम करून घ्यावं. आणि साहेब तुम्हाला एक सांगतो, मी शरद पवार साहेबांची परवानगी घेऊन आलो इथे. जवाब आप, आपका ऐसा देता हूँ. अभी ये जो आप ये सब उसमें पूरा उसके उसमें लिखा है कि कब कब उनको मिले. अभी वो रोड पे हमारी हो वही बोल रहा हूँ, वही वही बोल रहा हूँ मैं. अभी कृति समिति है, कृति समिति, वो कृति समिति में सब पार्टी के लोग हैं, पार्टी का नाम नहीं, कृति समिति, आम पब्लिक की कृति समिति है. और ये जो आंदोलन अब तक चल रहा था दो साल में, कृति समिति की तरफ से चल रहा था. कृति समिति ने अब तक तीन चार बार गडकरी साहब से मुलाकात की है, उनके अधिकारियों के साथ मीटिंग की है. उस वो मीटिंग में मैं भी बहुत बार गया हूँ, ये मेरे साथ में है ना हमारे उपाध्यक्ष, दो तीन बार गडकरी साहब से मीटिंग हुई है, फिर भी नहीं हो रहा. क्यों नहीं हो रहा अब क्या बोल सकते हैं, इसलिए हम इधर आए.
आपल्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पारडीच्या पुलावरही असे शेकडो लोक मरण पावले. त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदीजी लगेच दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले, लगेच त्यांनी उद्घाटन केलं. ठीक आहे, ते वेळ दुरुस्त खूप उशिरा झाला, आताही तो ब्रिज झाला नाही. परंतु आता त्या ठिकाणची जी काही वीस पंचवीस वर्षाची जी मागणी आहे, आता ती सामाजिक घ्यायची की राजकीय घ्यायची हा भाग वेगळा, परंतु डिपार्टमेंट एवढं मोठं आहे आणि त्या डिपार्टमेंटला जर कळत नसेल, शंभर शंभर लोक मृत्युमुखी पडत असेल तर डिपार्टमेंट काय करते आणि त्यांनी काय सामाजिक काय काय राजकारणात हा भाग घ्या घ्यायचा का, त्या तिथेच मग तेव्हाच मागण्या पूर्ण होईल का जेव्हा सामाजिक लोक येतील?
हाँ
एवढी मोठी कृती समिती मराठा मुक्ती याची आहे, तर त्यांची जी मागणी आहे वीस वर्षापासूनची, ठीक आहे, त्यावेळेस वीस वर्षाच्या पूर्वी ट्रॅफिक कमी असेल, पण आता बरंच वाढलेलं आहे.
हाँ
आता अपेक्षा आहे की सर्व संपूर्ण देशामध्ये जाळं पसरलं तर मग आमच्या शेजारी व्हायला पाहिजे.
हाँ
तर गडकरी साहेबांना तीच एक विनंती घेऊन आले.
हो, आणि फोर लेनला फोर लेनचे जे नॉर्म्स आहेत त्या पूर्ण नॉर्म्समध्ये तो रस्ता बसतो. जेवढी ट्रॅफिक तिथं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त ट्रॅफिक त्या रोडवरती आहे, त्याच्यामुळं ते होणं गरजेचं आहे.
चोवीस तासात.